बुधवार दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी हुतात्मा बाबू गेणू विद्यालय व वि ग कापूसकर ज्युनियर कॉलेज म्हाळुंगे पडवळ, तालुका आंबेगाव या विद्यालयातील किशोरवयीन मुलींसाठी डिसेंट फाउंडेशन पुणे आणि इनरव्हील क्लब ऑफ मंचर यांच्या संयुक्त विद्यमानं कळी उमलताना हे किशोरवयीन मुली वैयक्तिक स्वच्छता व जनजागृती अभियान राबवण्यात आले. मासिक पाळी हे नैसर्गिक घटनाचक्र असून या काळात मुलींनी घाबरून न जाता आपल्या आईशी मुक्तपणे संवाद साधावा, असं मत इनरव्हील क्लब ऑफ मंचरच्या प्रेसिडेंट डॉक्टर मेघा गाडे यांनी मुलींशी बोलताना व्यक्त केलंय. तर डॉक्टर दीप्ती साळी आणि डॉक्टर सुचेता शेटे यांनी मुलींना मासिक पाळीत काय काळजी घ्यावी, वैयक्तिक स्वच्छता कशी राखावी, पर्यावरणपूरक सॅनिटरी पॅडचा वापर, आहार व व्यायाम याबाबत मार्गदर्शन केलंय. डिसेंट फाउंडेशनचे सचिव फकीर आतार यांनी मुलींना मानसिक आरोग्याबाबत मार्गदर्शन केलं. या प्रसंगी डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, संचालक आदिनाथ चव्हाण, विद्यालयाचे प्राचार्य साहेबराव काळे, अक्षय सोलाट, राहुल पडवळ, राजेंद्र आवटे, जयश्री दहितुले, शीतल आवटे, अरुणा लोंढे, योगेश वाकचौरे आदी मान्यवर, त्याचबरोबर शिक्षक वृंद, विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी दोनशे पन्नास किशोरवयीन मुलींना दोन्ही संस्थांच्या वतीनं कळी उमलताना ही मार्गदर्शक पुस्तिका व पर्यावरणपूरक सॅनिटरी पॅडचं वाटप करण्यात आलंय. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, म्हाळुंगे पडवळ.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.